नमस्कार, मी ज्योती. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आणि सुरुवातीला एक मोठी बातमी. Pulwama येथील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशात दहशतवाद विरोधी पथकानं जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांना अटक केली आहे. shahnawaj teli आणि akib malik अशी या दहशतवाद्यांची नावं आहेत. देवबंदमध्ये काही विद्यार्थी प्रवेश घेतल्याशिवाय राहत असल्याची माहिती मिळाली आणि या दोघांकडून दोन पिस्तुलं, तीन काडतुसं जप्त केलेली आहेत. जिहादी व्हिडिओही जप्त झालेले आहेत. हे akib malik हा Pulwama चा तर shahnawaj teli हा कुलगामचा रहिवासी आहे. शहानवाज हा ग्रेनेड तयार करण्यात एक्सपर्ट आहे. शहानवाज हा जैशसाठी तरुणांची भरती करायचा. यांच्या terror फंडिंग मागे कोण आहे याचा शोध आता घेतला जातोय. Pulwama हल्ल्यात या दोघांचा काय सहभाग होता याचाही आता कसून तपास सुरू आहे. तर शहानवाज हा कुलगामचा रहिवासी असल्याचं कळतंय. Pulwama हल्ल्यातल्या सहभागाचा आता अधिक तपास सुरू आहे. जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून तीन काडतुसं, दोन पिस्तुलं जप्त केलेली आहेत. जिहादी व्हिडिओ देखील जप्त करण्यात आले आहेत. akib malik हा Pulwama चा रहिवासी आहे तर shahnawaj teli हा कुलगामचा रहिवासी असल्याचं कळतंय. शहानवाज हा ग्रेनेड तयार करण्यामध्ये एक्सपर्ट आहे. शहानवाज हा जैशसाठी तरुणांची भरती देखील करायचा आणि.